नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर राज त्रिभुवन आज आपणाशी संवाद साधणार आहे एका विशिष्ट मुद्द्यावरती आणि तो मुद्दा आहे Mentality of the rapist. बलात्कारी लोकांची काय मानसिकता असते आणि आजच आपल्याला हा विषय घेण्याची का गरज पडते आहे या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. तर बलात्कार ही अतिशय लैंगिक इच्छा आहे का फक्त? बलात्कार ही लैंगिक चोरी आहे का? बलात्कार ही पुरुष प्रधान आणि पितृसत्ताक पद्धतीला आणि त्या संस्कृतीला कारक ठरणारी, त्यातून निर्माण होणारी उत्पादित गोष्ट आहे का? की बलात्कार ही स्त्रियांना अधीन ठेवण्यासाठी, त्यांचं सबज्युगेशन करण्यासाठीची गोष्ट आहे का? या सर्व गोष्टींचा उहापोह आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. बलात्कार होण्याची अनेक कारणं सर्वसामान्य माणसापासून तर बलात्कारी माणसापर्यंत दिली जातात आणि यामध्ये जनरली पीडितेला दोष दिला जातो, जे आपण व्हिडिओच्या मध्यभागी कुठेतरी बघणारच आहोत. म्हणजे स्त्रियांनी विशिष्ट प्रकारचे कपडे घातले ज्यामधून त्यांचं अंग प्रदर्शन होत असेल कळत न कळतपणे, त्यामुळे देखील बलात्कारासारखी मानसिकता तयार होते. एक असा प्रघात आहे चर्चेचा आणि विचारांचा. दुसरी गोष्ट, रात्री अपरात्री स्त्रियांनी बाहेर पडल्यामुळे देखील त्यांच्यावर बलात्कारासारखा अनास्था प्रसंग ओढवतो. या प्रकारचा देखील एक नॅरेटिव्ह आपल्या समाजामध्ये प्रस्थापित होत असताना आपल्याला दिसत असतो. तिसरी गोष्ट, जर ती आपले मित्र किंवा मैत्रिणीबरोबर रात्री कुठेतरी फिरत असेल, निर्जन स्थळी असेल, तर या ठिकाणी तिच्यावर बलात्कारासारखा प्रसंग ओढवला जाऊ शकतो. किंवा तिने मादक पदार्थाचं सेवन केलेलं असेल तरी देखील बलात्काराचा प्रसंग ओढवला जाऊ शकतो. अशा पद्धतीचा नॅरेटिव्ह आपल्या सर्वसामान्य संवादांमध्ये पण दिसतो आणि बलात्कारी लोकांच्या संदर्भामध्ये जे सर्वेक्षण केले गेलेलं आहे, जे संशोधन केले गेलेलं आहे, त्यामध्ये देखील आपल्याला ह्याच प्रकारचा नॅरेटिव्ह, ह्याच प्रकारचं वर्णन, ह्याच प्रकारचा संवाद ऐकावयास मिळतो. तर मित्रांनो, जर असं असेल तर 3 वर्षाची पोरगी, 4 वर्षाची पोरगी, जी लहानशी पोरगी आहे, बदलापूरमध्ये घडलेली घटना ही 3-4 वर्षाच्या मुलीबरोबर घडलेली आहे. कोलकाता Rape प्रकरणामध्ये आपण बघतो की ती 30 वर्षाच्या आसपास असणारी डॉक्टर कन्या आहे. त्याच्या पुढे आपण बघतो की 40 वर्षाच्या स्त्रियांना देखील, 50 वर्षाच्या स्त्रियांना देखील, 60 वर्षाच्या स्त्रियांना देखील बलात्कारासारख्या प्रसंगांना सामोरं जावं लागल्याच्या घटना आपल्या देशामध्ये आणि जगभर सर्वत्र आपणास बघावयास मिळते. म्हणजेच की इथे वयाचं, कपड्यांचं, रात्री अपरात्री फिरण्याचा काहीही संबंध नसण्याची दाट शक्यता आहे. आणि म्हणून आज आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला काही विशिष्ट मुद्द्यांना स्पर्श करायचा आहे, ज्यामधून आपल्याला बलात्कारी लोकांची मानसिकता काय असते या संदर्भात विचार करायचा आहे.
तर सर्वप्रथम आपण बघणार आहोत की सुमारे 18-20 वर्षापूर्वी बलात्कार म्हणजे अतिशय लैंगिक इच्छा असण्याचं कृत्य मानलं जात होतं. म्हणजे जबरदस्त लैंगिक इच्छा आहे आणि ते पूर्तीचं कुठेही साधन नाहीये किंवा अचानक समोर एखाद्या प्रकारची शिकार म्हणून कोणतरी व्यक्ती येते, खास करून स्त्री येते आणि मग बलात्काराची भावना निर्माण होते, अशा प्रकारचा नॅरेटिव्ह एक 15-20 वर्षापूर्वी समाजात मांडला जात होता. परंतु या नॅरेटिव्हला तोडण्याचं काम करण्यात आलं आणि सर्वेक्षणामध्ये अशा पद्धतीच्या गोष्टी समोर आलेल्या आहेत. संशोधकांनी अशा प्रकारच्या गोष्टी शोधून काढलेल्या आहेत की बलात्कारांमध्ये देखील दोन गट पडतात. एक गट आहे त्यांचा अल्पसंख्याक गट आणि दुसरा गट आहे त्यांचा बहुसंख्याक गट. हा अल्पसंख्याक आणि बहुसंख्याक गटाचा जातीय धार्मिकतेशी अजिबात कुठलाही काही संबंध नाही. बलात्कारी लोकांमध्येच असलेला जो अल्पसंख्याक गट आहे त्या गटाच्या संदर्भात असं संशोधन आढळून येतं की तो गट अतिशय लैंगिक इच्छा बाळगणारा होता आणि त्यामधून बलात्कारासारखं कृत्य त्यांनी केलं. परंतु जो बहुसंख्याक गट आहे, म्हणजे बहुसंख्याक बलात्कारी जे लोक आहेत, तर हे जे मॅक्झिमम, आपण त्यांना मॅक्झिमम म्हणूया, मॅक्झिमम जे बलात्कारी लोक आहेत ते कामुकतेऐवजी किंवा लैंगिकतेऐवजी हिंसेचं कृत्य म्हणून बलात्कार करत असतात. डॉक्टर नील मालामुत जे कॅलिफोर्निया विद्यापीठातून लॉस एंजलिस येथील मानसशास्त्र आणि संवादाचे प्राध्यापक आहेत, ते असं म्हणतात की बलात्कार ही एक प्रकारची लैंगिक चोरी आहे. लैंगिक चोरी आहे. जसं वेगवेगळ्या प्रकारच्या चोऱ्या असतात, वेगवेगळ्या प्रकारचे चोर असतात, वेगवेगळ्या वस्तू चोरणारे, पैसे चोरणारे आणि डकेती टाकणारे लोक असतात. त्याच पद्धतीने डॉक्टर नील मालामुत म्हणतात की एक विशिष्ट प्रकारची लैंगिक चोरी करण्याचं कृत्य म्हणजे बलात्कार आहे. डॉक्टर नील मालामुत यांनी 2652 पुरुषांचं ज्यावेळी सर्वेक्षण केलं त्यावेळी त्यांना या सर्वेक्षणामध्ये असं आढळून आलं की जे पती असतात, नवरे असतात किंवा जे प्रियकर असतात ते आपल्या पत्नीला किंवा प्रेयसीला लैंगिक संबंध ठेवण्यास भाग पाडतात आणि लैंगिक संबंध ठेवण्यास भाग पाडल्यानंतर त्यांच्या मनामध्ये असं असतं की लैंगिक संबंधांमधूनच मी माझ्या पत्नीवरती किंवा माझ्या प्रेयसीवरती नियंत्रण प्रस्थापित करू शकतो. म्हणजे लिंग आणि शक्ती यांचा परस्पर संबंध जोडण्याचं काम ही मंडळी करत असते. आता ही मंडळी प्रत्यक्ष आपण त्याला बलात्कार असं म्हणू शकणार नाही, परंतु या माध्यमातूनच आपल्याला बलात्कारी मानसिकतेकडे जायचं आहे आणि बघायचं आहे की नेमकी बलात्कारी मानसिकतेचं स्वरूप पुरुष प्रधानतेमधून तर नाही आलेलं, पितृसत्ताक पद्धतीचं उत्पादन म्हणून तर बलात्कार या गोष्टीकडे नाही बघितलं जात आहे. Confluence mediation of sexual aggression या त्यांच्या शोध निबंधामध्ये डॉक्टर नील मालामुत असं म्हणतात की जे बलात्कारी करणारे लोक असतात त्यांची काही कॅरेक्टरिस्टिक फीचर्स असतात, वैशिष्ट्यपूर्ण गुणधर्म असतात. त्याला आपण गुणधर्म म्हणणारच नाही, अवगुणधर्म असतात त्यांचे. आणि ते अवगुणधर्म काय असतात, तर ही माणसं अतिशय नार्सिसिस्ट असतात एक. दुसरं, ही माणसं अतिशय अविश्वासू असतात. ही माणसं अतिशय संशयी वृत्तीची असतात. ही अतिशय इनसेक्युअर इकोसिस्टममध्ये जगलेली माणसं असतात. हे सतत असुरक्षित भावनेने ग्रासलेले लोक असतात आणि यांना विशेष करून स्त्रियांविषयी विशिष्ट प्रकारचं शत्रुत्व असतं आणि त्या शत्रुत्वाला अशा पद्धतीने, त्या शत्रूला अशा पद्धतीने नामोहरम करण्यासाठी ते आपल्या लैंगिक शक्तीचा उपयोग करत असतात आणि बलात्कारासारखं कृत्य होतं असं ते आपल्या शोध निबंधामध्ये सांगत असतात. त्यासोबतच आणखी एक पुस्तक जे खूप महत्वाचं आहे, ज्या पुस्तकामध्ये सुझान ब्रॉमलियर नावाच्या व्यक्तीने Against Will, Men, Women and Rape नावाचं पुस्तक लिहिताना ही संकल्पना मांडलेली आहे की स्त्रियांना अधीन करण्यासाठी, त्यांना आपल्या ताब्यात ठेवण्यासाठी आणि आपली पुरुष प्रधान अंगभूत सामर्थ्यशाली क्षमता दाखवण्यासाठी पुरुष लैंगिक अत्याचारासारख्या घटना घडवून आणत असतात किंवा त्या प्रकारची कृत्य करत असतात. यापुढे आपल्याला या गोष्टीकडे विशेष लक्ष द्यायचं आहे की गँग रेप्स कसे होतात किंवा गँग Rape करणाऱ्या त्या सर्व पुरुषांची काय मानसिकता असते. तर 2012 मध्ये 16 डिसेंबर 2012 मध्ये निर्भया प्रकरण जे घडलं, तर या निर्भया प्रकरणामध्ये आपणास हे लक्षात येतं की त्या व्यक्तीने संबंधित मुलीचा बलात्कार केल्यानंतर तिची आतडी बाहेर काढून आपल्या त्या मित्रांना दाखवली. त्याने अशा प्रकारचं कृत्य करणं, डॉक्टर नील मालामुद त्यांच्या शोध निबंधामध्ये म्हणतात की एक अतिशय राक्षसी कृत्य होतं. आणि त्याच्या पुढे जात असताना डॉक्टर जमुना राजन जे न्यूरो सायकोलॉजिस्ट आहेत ते असं म्हणतात की आपल्या मित्रांना आपला पुरुषी अहंकार दाखवण्यासाठी, आपलं पुरुषी सामर्थ्य दाखवण्यासाठी आणि आपण लैंगिकदृष्ट्या अधिक सक्षम आणि सामर्थ्यवान आहोत असं आपल्या गटापुढे उदाहरण ठेवण्यासाठी त्याने ह्या प्रकारचं अतिशय घाणेरडं कृत्य या बाबतीत केलेलं आपल्याला आढळतं. आज वेळ आलेली आहे की आपल्या मुलामुलींना लहानपणापासूनच आपण या बलात्काराच्या मानसिकतेपासून दूर ठेवण्यासाठी, स्त्री पुरुष भेदापासून दूर ठेवण्यासाठी, कमजोर आणि शक्तिवान अशा प्रकारचा भेद त्यांच्या मनामध्ये कधीही येऊ नये यासाठी आपल्याला 2-3 महत्वाच्या कृती करणं गरजेचं आहे की लहान मुलांमध्ये मुलगा मुलगी असा प्रकारचा भेद लहानपणापासून अजिबात आपण रुजवू नये. एक. दुसरं, मुलांना आता या आधुनिक जगामध्ये जरी आपण खूप आधुनिक स्वतःला म्हणून घेत असलो तरी देखील लैंगिक शिक्षणाच्या बाबतीत आपण आजही खूप जास्त प्रमाणात मागासलेले आहोत. आणि म्हणून खास करून लहान मुलींना, शाळेत जाणाऱ्या मुलींना, कॉलेजात जाणाऱ्या मुलींना विशेष करून लैंगिक शिक्षण अतिशय मोकळेपणाने देण्याची काहीतरी तरतूद आता होणं अतिशय गरजेचं आहे. त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बलात्कारी लोकांना भयंकर प्रकारच्या शिक्षा कशा होऊ शकतील, त्यांचा कायमस्वरूपी बिमोड कसा केला जाईल आणि एकाला शिक्षा झाल्यानंतर संपूर्ण समाजातून एकही बलात्कारी ती शिक्षा पाहिल्यानंतर पुढे कसा येणार नाही, या संदर्भात अतिशय कडक स्वरूपातल्या तरतुदी केंद्र आणि राज्य सरकारांनी मिळून केल्या पाहिजेत. त्यासाठी अनेक वेळा पाऊल उचललं जात आहे. आत्ता नुकतंच पश्चिम बंगालमध्ये <clears throat> Mamata Banerjee यांनी देखील एक कायदा पारित केलेला आहे, एक विधेयक संमत केलेलं आहे आणि ते राज्यपालांकडे पाठवले गेलेलं आहे. राज्यपालांकडून ते राष्ट्रपतींकडे संमतीसाठी जावं लागणार आहे. महाराष्ट्राने देखील अशा प्रकारचा कायदा करण्याचा प्रयत्न काही वर्षांपूर्वी केलेला आहे, त्याला अजूनही राष्ट्रपतीची संमती मिळालेली नाही. तर ह्या प्रकारचे कायदे करून समाज मनावरती आपल्याला विशिष्ट प्रकारचा संस्कार करण्यासोबतच एक प्रकारची कायदेशीर दहशत आपल्याला बसवावी लागणार आहे आणि त्यासोबतच आपल्याला समाज म्हणून पुढे जात असताना आता विशिष्ट प्रकारच्या संस्कारांची आणि मूल्यांची रुजवणूक आपल्या घरापासून, आपल्या गल्ली मोहल्ल्यांपासून, आपल्या समाजापासून संपूर्ण देशभर आणि जगभर कशी करता येईल यासाठीचे प्रयत्न होणं अतिशय अगत्याचं आहे. धन्यवाद.